नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर इथे मी माझ्या सासू सासऱ्यांचं औक्षण करत आहे, कारण की ते रात्रीचे 2 वाजता अमेरिकेमध्ये आलेले आहेत आणि श्रीकांत त्यांना एअरपोर्टवर घ्यायला गेले होते. जय आणि मी घरीच होते आणि त्याच्यानंतर आल्यानंतर त्याची आणि त्याच्या आजी आजोबांची भेट झाली. स्टार्टिंगला तो गेला नाही त्यांच्याकडे, कारण की त्याला सगळं नवीन होतं, कारण की त्याला फक्त आम्ही दोघं बघायची सवय होती. त्याच्यानंतर थोड्या वेळाने तो गेला आणि इथे आजोबा त्याला भेटत आहेत आणि नंतर थोड्या वेळाने तो लगेच त्यांच्याकडे गेला आणि खूप खेळला तो मस्त त्यांच्याबरोबर. आणि रात्रीचा 2 वाजल्यापासून तो 4 वाजेपर्यंत खेळतच होता, त्यांना बघत होता की कोण आलं आहे आपल्या घरामध्ये नवीन. <laughs> तर त्याला खूप छान वाटत होतं. आणि ह्या साऱ्या बॅग्स घेऊन आले होते आई पप्पा आणि आम्ही पण भारतातून थोडंफार सामान मागवलं होतं. तर हीच भांडी आम्ही थोडीशी मागवली होती. माझ्याकडे मोठा कुकर नव्हता डब्यांचा, तर त्याच्यासोबत 2 डब्बे असा कुकर मी मागवलेला होता. तर खूप छान वाटतं असे इंडियातून काही सामान आलं तर. आणि हा आहे पितळेचा पिंप आणि त्याला एक छोटासा नळसुद्धा आहे. आणि हा माझ्या लग्नात माझ्या मामाने दिलेला होता आणि तो आम्हाला हवा होता, तो इंडियामध्येच मी ठेवलेला होता, पण मला आणता आला नव्हता. मग आम्ही आमच्या आईपप्पांकडे म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना घेऊन यायला सांगितला होता, तर ते घेऊन आले बॅगमध्ये. आणि तुम्हाला माहीतच आहे 23-23 किलो 46 किलो अलाउड असतं प्रत्येक पर्सनसाठी. आणि माझ्याकडं पोळपाट लाटणं माझं पहिलं होतं, ते खराब झालेलं होतं आणि हा थापलिंगच्या यात्रेतून घेतलेला आहे बरं का पोळपाट लाटणं. माझे सासू सासरे गेले होते यात्रेला, तर त्यांनी तिकडून घेऊन आले ते आणि मला खूप आवडला आणि खूप हेवी आहे आणि खूप मस्त आहे. त्याच्यानंतर ही ठोक्याची कढईसुद्धा घेतलेली आहे स्टीलची आणि त्याच्यामध्ये त्यांनी पापड ठेवून <laughs> आणलेले होते. हे सासूबाईंनी घरी केलेले पापड आहेत आणि ते पॅक करून मस्त घेऊन आलेले होते. आणि माझ्याकडे पीठ चाळण्यासाठी चाळण नव्हती स्टीलची, तर तीसुद्धा त्यांना मी आणायला सांगितली होती. आणि ही कढई खूप छान आहे, जड आहे. आणि ही श्रीकांतने ऑनलाईन ऑर्डर केली होती ॲमेझॉनवरून, तर खूपच हेवी आहे आणि खूप मस्त आहे. आणि हे चपाती किंवा पापड भाजण्यासाठी जाळी मागवली होती आणि ह्या अशा 4-5 जाळ्या आम्ही मागवलेल्या होत्या. श्रीकांतने सगळी ही ऑनलाईन खरेदी केलेली आहे. आणि ह्या पितळ्या ह्यासुद्धा थापलिंगच्या यात्रेतून घेतलेल्या आहेत. तर मला चुरून खायला खूप आवडतं, चपाती भाजी भाकरी असेल काही. आणि हा तडका पॅन आहे, थोडासा आमच्याकडे एक होता, पण थोडासा मोठा एक अजून एक हवा होता. मग श्रीकांतने ऑनलाईनच सगळे ऑर्डर केलं होतं. त्याच्यासोबत हे विस्कर आणि मोठ्या वाट्या, प्लेट्स आणि आम्हाला जास्त अजून हवे होते, आमच्याकडे आहेत.
तर अजून एक्स्ट्रा त्यांनी ऑर्डर केलेलं होतं. आणि जयची मध्ये मध्ये लुडबुड चाललेली होती, तो पण सगळं चेक करून बघत होता कसं आहे. आणि खूप मस्त ह्या प्लेट्स होत्या, सुमित ब्रँडच्या होत्या. आणि माझ्याकडे परात नव्हती मोठी, तर मी भाकरी करताना ताटामध्येच करायची, तर <laughs> परातसुद्धा आम्ही ऑनलाईनच ऑर्डर केलेली होती. आणि मस्त एकदम जड आहे ती परात, सुमितचीच आहे. सगळं हे ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त आवडीचा माझा खरवस मला खूप आवडतो, इथे भेटत नाही. तर हे रुचियाना पितांबरी ब्रँडचा खरवस प्रीमिक्स पावडर आम्ही ऑनलाईन ऑर्डर केली होती. 90 रुपयाला पॅकेट आहे हे. आणि हे 4 पॅकेट्स आम्ही मागवलेले होते. आता सध्या मला खायचं नाही आहे, पण नंतर आम्ही कधी खाऊ. आणि जयसाठी हा त्याच्या आजी आजोबांनी ते शेगावला गेले होते, तिथून त्यांनी टाळ मागवला होता. तर तो टाळ पण मस्त वाजवतो. आणि इडलीचा कुकर, मला मोठा इडलीचा कुकर हवा होता, माझ्याकडं छोटा होता. तर हा इडलीचा कुकरसुद्धा आम्ही घेऊन मागवलेला आहे. आणि त्याच्यासाठी त्यानंतर चकली करण्यासाठी जो सोऱ्या लागतो तर तो नव्हता माझ्याकडे, तो सुद्धा पितळेचा ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे. आणि इथे कढी आंबट होत नाही म्हणून त्याच्यासाठी आमसूल, त्याच्यानंतर धना पावडरचा मसाला, लाल तिखट आणि भाजीसाठी आपण जो रेग्युलर मसाला वापरतो तो, सगळे हे सासूबाईंनी घरीच बनवले, म्हणजे कुठून आणलेला आहे आणि स्वतःच सगळे ते घरी तयार करतात मसाले. आणि हळद. आणि त्याच्यानंतर कुणी सोरटं म्हणते, कोणी खुरासणे म्हणतात, तर त्याचीसुद्धा पावडर मी त्यांना करून <laughs> आणायला सांगितली होती, कारण की काळ्या मसाल्याचं कालवण मला खूप आवडतं, तर त्याच्यासाठी त्यांनी ते घेऊन आले होते. ओवा आणि शेपा हे प्रेग्नन्सीनंतर डिलेवरीनंतर लागतात शेपा ओवा, तर ते सुद्धा घेऊन आले होते. आणि ही हंडी आम्ही पितळ याची ॲल्युमिनियमची हंडी श्रीकांतला चुलीवरती कुकिंग करायला खूप आवडतं, मलाही आवडतं, म्हणून आम्ही ही हंडी बिर्याणीसाठी किंवा छोले बाहेर करायचे असेल चुलीवरती काही करायचं असेल तर त्याच्यावर हे एक झाकण होतं, तर अशी ऑनलाईन ऑर्डर केलेली होती. चुलीवरती आम्हाला आवडतं कुकिंग करायला, म्हणून आम्ही ह्या गोष्टी सगळ्या मागवलेल्या होत्या. आणि बऱ्याच काही गोष्टी होत्या. आणि हे तुम्ही <laughs> बघत असाल तर खायची गोष्ट फुटाणे, त्याच्यानंतर बडीशेपसुद्धा आम्ही मागवलेली होती. इथेसुद्धा भेटते बडीशेप, पण आपल्या बडीशेपची चव थोडी वेगळीच असते. त्याच्यानंतर चहा पावडर आणि इथे खारीक खोबऱ्याचा जो चुरा असतो तो डिलिव्हरीनंतर जे लेडीजला खायला देतात लाडू. आणि ह्या शेवया गव्हाच्या आणि रव्याच्या हे सासूबाईंनी आमच्या गावाकडेच बनवून घेतल्या होत्या, वडगाव कांदळीला एका लेडीजकडनं बनवून घेतल्या होत्या, तर त्या खूपच छान लागतात. मला दुधात तूप आणि शेवया उकडलेल्या खायला खूप आवडतात, तर ते सुद्धा आणल्या होत्या. आणि हे आहे शिंगोळ्याचं पीठ, म्हणजे आपलं हुलग्याचं पीठ करून आणलेलं होतं त्यांनी. आणि श्रीकांतच्या आवडीच्या कुरडया, त्यांना तळलेल्या कुरडया खूप आवडतात, तर हे सासूबाईंनी गावालाच तयार करून घेतलं होतं कोणाच्या तरी मदतीकडनं.
आणि तर ह्या आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत आम्ही याचं पीठसुद्धा मागवलं होतं, बाजरीचं पीठ आणि त्याच्यानंतर भाजणीचं पीठ, हे सर्व गोष्टी मागवलेल्या होत्या चकली करण्यासाठी. आणि सोऱ्या त्याच्यासाठीच आम्ही मागवलेला होता. आणि जयचे मध्ये <laughs> मध्ये मध्ये चालू होता. आणि हा चपातीसाठी मोठा डब्बा मागवलेला होता. त्याला खूप आवडत होते या गोष्टी, आम्ही सगळ्या बघत होतो.
काय रे बाबा?
तो सुद्धा सगळ्या प्रत्येक गोष्टी ओपन करून बघत होता आणि त्याला पण खूप छान वाटत होतं.
काय? खोलतो तू?
आजी आजोबा आले आणि तो दुसऱ्या दिवशी मस्त त्यांच्याबरोबर खेळत होता.
नाही नाही, हुलगे.
आणि हे आहे चकलीचं पीठ.
दोन आहे हुलगे आणि तिकडे भाजणी दोन आहे ना.
त्याच्यासोबत त्या चपातीच्या <laughs> डब्यामध्ये त्यांनी घालून आणल्या होत्या, कारण की फुटू नये म्हणून, कारण की एअरपोर्टवर आपडतात बॅग्स वगैरे. आणि आमचं सकाळी सकाळी तेच चाललं होतं की काय काय आणलं आहे <laughs> भारतातून, त्या सगळ्या गोष्टी आमच्या बघण्याच्या चालू होत्या आणि जयचंसुद्धा तेच चालू होतं. आणि दुसऱ्या त्याच दिवशी मी लगेच ताज्या ताज्या पिठाच्या भाकरी केल्या मस्त. खूप दिवसानंतर आपल्या भारतातून आलेल्या बाजरीच्या पिठाच्या भाकरी केल्या मी आणि खूप छान झाल्या होत्या. आणि ती चव एक जी जी असते ना, तर ती खूपच भारी लागते. आणि कशाबरोबरसुद्धा भाकरी ती भाकरीच. आणि मला भाकर खूप आवडते, चपाती मला जास्त आवडत नाही. त्याच्यामुळे मी लगेच त्या दिवशीच भाकरी केल्या आणि परातीचंसुद्धा लगेच उद्घाटन करून घेतलं. परातीतच भाकरी केल्या आणि त्याच्यानंतर जयला छोटी छोटी खेळणीसुद्धा आणलेली होती. त्याला खेळण्यासाठी छोटा कुकर आणि भरपूर सारे खेळणे, भांडी <laughs> सगळं घेऊन आले होते.